काय करते ताई? लाडू खाते का?
धर तुला.
नाही, मला नाही आवडत ते, तूच काय लाडूच खात बस.
का रे?
मग तुला माहिती आहे का नाही काही? ते दाजी.
गेले रानात.
गेलेच का? दररोज अशीच जातात ना?
हम्म.
मी बघितलं त्यांना आता रिक्षात एका पोरीला घेऊन गेले होते.
काय?
मग.
काही म्हणतो.
काही नाही, खरं सांगतोय. तू ताई आहे म्हणून सांगतोय तुला, खरंच.
खरं?
मग.
पण मला जाणवलं नाही ना कधी.
तुला कसं काय जाणवत?
बाई.
अगं खरंच ना.
खरं सांग.
हा.
मला लाडू बी गोड लागा ना आता. खरं का?
अगं ते ना एका रिक्षात पोरीला अशा जवळ घेऊन बसले आणि गेले. माझ समोर डोळ्यांनी बघितलंय.
खरं सांगतो?
खरंच.
अरे, तुला लाज वाटते का? कुशाल मला येऊन सांगतो. तू बघितलं तिथं त्याला धरायला पाहिजे होतं ना.
अगं दाजी ती, थोडा मान ठेवायला मला.
हा मग ठीक आहे दाजी, मी चुलत बहीण आहे, चुलत दाजी पण.
मग आता डायरेक्ट त्यांना त्यांना म्हणण्यापेक्षा मला असं वाटलं तुला सांगावं आधी.
बाई, माझा नवरा खुशाल तिकडं हे करू राहिलाय आणि तरी म्हणलं चार चार दिवस माणूस जातोय कुठे, पार चाललाय, जीव चाललाय त्याच्या अंगातला, तरी बी चालेल, त्याला बघतेच आता.
अगं हे ना, हे तुला फक्त इथं घरात एक दाखवते, बाहेर जाऊन त्यांचं रूप वेगळंच आहे.
वाहू मग कुठं?
दारू पिते, तुला माहितीये का?
हा, ते तर थोडीफार.
हा? थोडी अशी अशी गावात हिंडत येत निसते.
काय म्हणतो?
मग दोन तीन जण मला म्हणले, अरे थोडं लक्ष दे घरात. म्हणून मला आज बारा वाटलं मनाला का जावा तुझ्याकडे सांगावा. मला नाही असं बघू राहिलं, माहितीये का?
मला आहे ना लय कसं तरी राहिलं त्या माणसाचा आणि तो घसा दाबून टाकले, जीव घेईन मी त्याचा, माहिती का? दाखव मला कुठं, चल.
तू तू चल.
चल.
चला तू चल, चल दाजीकडे.
चल. माझा सख्खा भाऊ असताना त्याला तिथं धरलं असतं. तू नुसतं सांगायला लागला, तोंड घेऊन आला.
धरलं ते दाजी हे दाजी, तू बस. दाजीला असं हातान मारता येत असतं का? तुला कशाला सांगितलं असतं?
मी बघते त्याला, चल.
तू चल बस.
ए, माझा नवऱ्याला बघितलं का?
क्या?
अरे, माझ्या नवऱ्याला बघितलं का?
क्या?
बहिरे का रे?
बैर कशाचं, हिंदीत बोल ना.
अरे, मेरे आदमी को देखा क्या?
पता नहीं, मैं काम कर रहा था, मेरे को मालूम नहीं.
चल जाऊ दे, आपण आपला शोधू मग. याला हिंदी समजा काही समजा त्याचं.
त्याला मराठी का आणि काय पाहिजे ना.
अहो चेअरमन, चला राव लवकर. दरवेळेसच तुमची गुळगुळ आहे, दरवेळेसच. आणि लवकर येतच नाही तुम्ही दरवेळेसच. मला ते माझा ड्रायव्हर गेलाय गाडी घेऊन, म्हणून मी आपली तुमची वाट बघतोय, नाही मी पण निघून गेलो असतो. तिकडे बसता होऊन जाईन आणि मग कधी जायचं परत? ते पाहुणे नाराज होतील. हा, मग ते सरपंच आले, चेअरमन नाही आले, मलाच विचारत बसतील.
काय?
सरपंच, हे आमचे दिसले का हो कुठं?
हा, तुमची हे? अगं बाई, तुझा नवरा रोज दारू पिऊन गावभर हिंडत राहतो. हा, कधी कधी पैसे नसते तर याला पैसे माग, त्याला पैसे माग, माझ्याकडे येतो. हा, द्या 50 आणि 100. हा, काय लावलंय तू? काही दापिती का नाही घरी?
मस्त दाखवते सरपंच, पण आता तर वेगळंच ऐकलंय मी म्हणून निघाले.
काय काय?
यो माझा चुलत भाऊ येऊन म्हणला मला की ते कोणाला तरी पोरगी होती म्हणे, तिला घेऊन कुठं तरी गेलाय म्हणे.
हा,
हा होती ना.
असं कशात गेले?
तिला सांगितलं मी आता.
का कशा
रिक्षात रिक्षात.
रिक्षात गेले का? अरे बापरे,
त्याच्यामुळेच शोधू राहिले मी आता नेमकं कुठं गेले आणि कुठं नाही काहीच कळेना.
त्याला कारण आहे तसंच, तुझंच लक्ष नाही म्हणायचं नवऱ्याकडे, असं आहे ना?
बघ.
हा, खुशाल दिवस दिवसभर गावात हिंडतो, हे करतो, तू काही म्हणत बोलत नाही का?
मस्त बोलते पण ते ऐकतच नाही ना.
ऐकत नाही? कसं शक्य आहे राव, ऐकत नाही म्हणजे काय? हा, तू नीट करायचं ना, नाही तर तुकडा बंद कर त्याचा.
ती म्हणते माझं लक्ष आहे.
सकाळ झाली का गावात येतो तर थेट संध्याकाळीच घरी जातोय. कधी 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 पत्त्याच्या डावात दिवसात. अजून अजून काय सांगू तुला,
हा.
चार चार दिवस घरी येत नाही.
पत्ते खेळतोय तो. हा, चार चार दिवस घरी नाही? अरे बापरे, नाही गाड्या, अवघड आहे गाड्या.
बघ,
हा, आहे तिला सख्खा भाऊ नाही, पण तू तुला तर आहे ना.
मला देखावलं नाही म्हणून मी ते. मी आहे ना, चुलत जरी असलो तर बहिणी तिच्याच माझीच बहीण आहे ना.
हा, अवघड आहे बघ.
मग मी तिला उगाच सांगितलंय का आता?
आणि तुला काय एवढे दिवस माहित नव्हतं काय? ते दिवसभर
आपण का असं कसं सांगायचं सरपंच?
गावात बोंबलत हिंडतोय, पत्ते खेळतोय, दारू पितोय, हे काय सांगता येत नाही काय?
अशा गोष्टी सांगत असते का लगेच?
सांगत नाही, तूच तिकडे नीट करायला नको सांगू.
पण आता हे जरा गंभीर झाला विषय.
सख्खा भाऊ जर असता तिला तर त्यांनी नीट केला असता तिथंच. तू काय सांगत तुम्हाला?
असं दाजीला हाणता नाही येत.
हाणायचं नाही, पण तिला ते येऊन सांगायला पाहिजे होतं ना.
मग मग आता सांगितलंय ना, आता बघून काहीतरी करू ना आपण.
काहीतरी कर नीट वाकड.
तुम्ही या थोडं लक्ष द्या.
मी देईन बघा आता तुम्हाला आधी जर नाही नाही.
हा
आमच्या ज्यांनी ऐकले तर मग या
हा, मग बघू काय होतंय ते.
हा,
मला ते चेअरमन अजून ये ना.
चालेल.
चालेल, बघतो मी
चाल येऊ का?
बघतो आम्ही पण.
का. हा बघा चला.
तुम्हाला दिसले कुठं फोन करा मला.
हा हा, बघतो चेअरमनची वाट बघतो थोडा.
हा.
अरे बोराच्या झाडा, अरे तुला अजून बोर का नाही आलेलं आहे? छोटे छोटे फुलं आलेलं आहे. Lots of flowers comes on a बोराला English मधून काय म्हणतात, on a bare tree and looking very beautiful. अयो, ब्युटिफुल वरून आठवले, लई भूक लागली. आता घरी जाऊ, मस्त वगैरे जेवण बिवण करू आणि मग जाऊ झोपून. अच्छा, अरे हे कसलं ट्री आहे? हे सर.
आला वाटतं बेवडं. बाई कसली ढोसली आहे का, सारा गावात हिंडत होती मी याला बघत, कुठं भेटला नाही. तुला घरात जाऊन देते का बघ, कुलूपच लावून ठेवते. जेवण बी देत नसते आज. कोणत्या सटवीला घेऊन गेलं ना, जाऊ ना तिच्याबरोबर जेवायला. बघतेस याचा कर येतो.
ए पद घुंगरू बांध मीरा नाची थी और हम नाचे बिना घुंगरू के. ए पद घुंगरू बांध मीरा नाची थी.
खुशाल बिंगू राहिले, मला चक्कर बिक्कर आली मग.
अगं तसं नाही, मी बिंगतोय ना, मला वाटतं तू पण बिंगत असेल म्हणून.
तुम्ही बिंगणारच ना, ढोसलीच एवढी, तुम्हाला उभा राहता येईना.
मी काय म्हणतो, हे काम कर, ते मला आहे ना लय भूक लागलेली, मला ना भूक लागली, जेवायला वाटतं.
कुठे गेले तिकडून खाऊन या ना, इथं नाहीये जेवण.
का बरं इथं जेवण नाही?
बनवलं नाही मी.
का बरं तुला नाही जेवायचे का?
मी जेवले.
काय जेवले मग? त्याच्यात थोडं उरलं असेल तर ते दे ना मला.
काय नाही, माझ्या पुरताच केलं होतं.
तुझ्या पुरतं.
तुम्ही मला सांगा, गेले कुठं होते?
मी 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 गेलो होतो तिकडे, लांब गेलो होतो.
हम्म? हा, माहिती मला.
लांब म्हणजे मी कामानिमित्ताने गेलो आणि काम करू करून माझं अंग दुखायला लागलं ना, म्हणून थोडेस औषध घेतलंय.
काय काम केलं असं तुम्ही?
हा, अगं मी खूप कष्टाळू माणूस आहे म्हणून मी ते केलंय.
काय काम केलं? काय काय?
अरे यार बिना चैन कहाँ रे, प्यार बिना चैन कहाँ रे, अरे सोना नहीं चांदी नहीं यार तो मिला, अरे प्यार कर ले, अरे प्यार कर ले.
बस, कुठे गेले होते सांगा पटकन.
मी मी कुठे आलो तुला दाखवू का मी कुठे गेलो?
हा दाखवा.
हा, मी तिकडे येशील का तू? तिथे बाहेर नाही येता येत येत नाही येत, तुला नाही येता येणार तिकडे.
हा ना,
हा बरं, मी काय म्हणतो, एक काम कर.
मला नाही येणार म्हणजे असं कशात गेले होते तुम्ही?
असं म्हणजे मी काय झालं माहिती आहे का? अगं मी कुठे गेलो होतो तुला सांगू का? अगं मी असं आहे ना तिच्या सोबत गेलो होतो.
कोणाच्या सोबत?
त्याच्या सोबत म्हंटलो मी, त्याच्या सोबत असं ऐकलं का?
तिचे ऐकलं मी.
होतं होतं असं कधी गेलं होतं. तर मी त्याच्या सोबत गेलो आणि त्याने ना, आणि तिने ना तिच्या हाताने मला पॉपकॉर्न खाऊ घातले.
काय?
त्याने मला पॉपकॉर्न खाऊ घातले.
कोणी कोणी?
त्याने त्याने ते हाय माझा जीवा भावाचा आहे तो, असं माझ्या हृदयाच्या जवळचा आहे तो. आणि त्याच्या हाताने मी पॉपकॉर्न खाल्ले. मस्त.
हा ना, मग त्याच्या हाताने जेवण करून यायचं होतं ना, कशाला आले घरी?
अरे अयो, ते पॉपकॉर्न पोट भरतं वय, बरं आलं जेवायला.
कुठं कुठं कोण होतं ते सांगा मला, आणि कोणासोबत गेले होते?
हा मालू.
मालू?
अगं आता तू शालू तर ती मालू, म्हणजे तो मालू. अगं माझा मित्र होता ना, सोड ना सोड ना, तर त्याच्या बरोबर मी ना असं मस्तपैकी पिक्चरला गेलो होतो आम्ही दोघं जण.
खोटं बोलू नका.
मी खोटं नाही बोलत आहे, मालू आपलं शालू.
हाय ना, तिचं नाव मालू आहे ना? आणि तिच्यासोबत तुम्ही पिक्चरला गेले ना, रिक्षात गेले ना, सोबत गेले ना?
नाही.
खरं सांगा.
हा हा, बरोबर आहे तू माहिती पण.
बरोबर आहे. लाज नाही वाटत का? हा, बायको घरात असताना बाहेर आता कुठं तोंड जाईल ना माझं.
अगं पण तुला म्हणजे तुला कळलंय का?
हा, मला आकाश नेऊन सांगितलंय सगळं.
चोपडाचे आकाश ते. अगं पण तू आता आमच्या सोबत कशी मॅच नसते झाले ना, म्हणून तुला नाही नेलं. तर एक काम करू, पुढच्या वेळेस मी ना तिला घरी बसवून आणि तुला घेऊन जाईन मी.
माझ्या घरी आणता तिला, माझ्या घरी आणता, माझ्या घरी बसवता तिला.
अरे तिला तिच्या घरी बसवा आणि आपण पिक्चरला बसू, रिक्षामध्ये जाऊ मस्तपैकी ना, हॉटेलमध्ये खाऊ, आहे पिक्चर बघू, वडापाव खाऊ.
काय नादी लावून राहिले काय मला?
नाही अरे नाही, बाय बाय तू मालू.
आता तर म्हणले सूट झाली नसती.
अगं तसं नाही, आता तू त्याच्यामध्ये सूट नसते झालं म्हणून म्हणतोय मी.
कशामध्ये?
म्हणजे आमच्या दोघा जणांमध्ये ना तू ऍडजस्ट झाली नसते ना.
अच्छा.
आमची जुनी मैत्री.
म्हणजे ती तुझी मैत्रीण ती महत्वाची आहे ना बायकोपेक्षा?
हा तसं नाही, मला ना खूप दिवसांनी भेटली ना म्हणून मग तीच मला म्हटली चल माझ्यासोबत. मी नाही गेलो, मी तिने मला बळजबरीने नेलाय.
आणायची होती ना घरी, चांगला सत्कार केला असता तिचा मी.
ती चाललं असतं तुला.
हा, दोघांचा चांगला सत्कार केला असता.
हा पण मग मी जाऊन घेऊन येतो तिला, तिला जाऊन घेऊन येतो मस्तपैकी ना आमचा सत्कार कर. आणि मी काय म्हणतो, तू चलते का माझ्यासोबत? हा?
बिनलाजा नवरा आहे.
I I
हा, कुशाल होतो घेऊन येऊ का आणि चलती का? अहो तुम्हाला लाज कशी वाटत नाही? साऱ्या गाव माझ्यावर हसू राहिले, साऱ्या गावात तुम्ही हिंडता दारू पेता.
आयो आयो,
सरपंच मागाशी भेटले, मरणाचं मला बोलत होते नवऱ्यावर लक्ष देत नाही म्हणून, आणि नवरा तिथं ऐकायला तयार नाही.
काय सरपंच? अयो लयच मारलं गे तू मला.
लई नाही मारलं, लई कमी मारलंय,
आयो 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 नको आयो नको आयो नको आयो नको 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 मार नको.
लय मारलं. कुठं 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 कुठं? सोड सोडा.
बरं नाही जाणार मी, परत परत नाही जाणार मी. मी ना तुला पण घेऊन जाईल तिच्या सोबत पिक्चरला.
काय का तिला तिला घ्यायचीच घ्यायचीच का तिला?
अरे म्हणजे तुलाच घेऊन जाईल. अगं अगं म्हणजे अगं म्हणजे अगं अगं म्हणजे मी फक्त तुलाच घेऊन जाईल.
घ्यायचीच का तिला? घ्यायचीच का तिला?
मला माफ कर, मला माफ कर. अयो माझी सगळी उतरली, मला वाटतं मला परत जावं लागणार आहे.
हे बंद करा आधी प्यायचं. बाई हाय का बिला नवरा परत गेला बाई ढोसायला.
अरे यार 2 दिवस झाले माझी मालू मला सोडून कुठे गेली काय समजत नाही राव. अख्ख्या गावाला विचारलं मी, मग मालू कुठे आहे मालू कुठे आहे, तर कुणी मला सांगायला तयार नाही. रिक्षावाल्याला विचारलं, म्हटलं मालू कुठे आहे, तर ते बी सांगायला तयार नाही आणि फोन बी उचलत नाही. काम करू परत फोन लावू पण तिला बघू तर खरं. मला करावा ना तिच्या वाचून. रिंग जाती, अगं उचल उचल उचल. हॅलो, अगं अगं मालू, अगं काय माझा नंबर डिलीट केला का ब्लॉक केला तू? का मलाच ब्लॉक केला तुझ्या आयुष्यातनं? अगं 2 दिवस झाले तू मला भेटली नाही तर माझा जीव फार कासावीस झाला ग. हां हां काय, तू आता मला इथून पुढे भेटणार नाही? अगं असं चेष्टा करू नको ग. अगं अगं इथं धडधड वाढली माझ्या छाताडात. अगं माझं लय प्रेम आहे तुझ्यावरती. अगं मी तुझ्यावर लय प्रेम करतो. अगं मी तुझ्यावर लग्न करणार आहे. अगं तू असं काय बोलती? हा, अरे देवा, म्हणजे तुझं आधीपासूनच लफडं चालू होतं तर? हा, तेच प्रेम चालू होतं, त्यालाच मी लफडं म्हणतोय. हा, म्हणजे तुझं आधीपासूनच लफडं चालू होतं तर, आणि मला तू फसवत होती बाय, ते मी पैशासाठी. अगं तुझी जीभ कशी रेटली नाही, कशी रेटली असं हे बोलायला. अगं माझ्या काळजाचे पर तुकडे तुकडे झाले का. अगं तुझ्या बरोबर संसाराचे स्वप्न पाहतोय मी. हा, अगं लग्न करायचं होतं मला तुझं, पार मी सगळं सगळं इस्टेट सगळे मी आहे ना तुझ्या नावावर करणार होतो ग. अगं असं काय करते तू? हा बर, मावशीनी का? आलं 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 माझ्या लक्षात आलं. म्हणजे आता तुझ्या मावशीने तुझं लग्न ठरवलं म्हणून तू मला सोडून दिलं. हा, अगं मग मावशीला सांगायचं ना माझ्याबद्दल, मग मी तयार झालो असतो ना. पुण्याचा पुण्याचा बघितला का तू? हे बघ, असं चेष्टा करू नको, मी खरं चेष्टा नाहीये, खरं आहे. म्हणजे तू आता माझ्याबरोबर, म्हणजे मला तू भेटणारच नाही, म्हणजे विषय खलास करून टाकायचा. अगं माझं आयुष्य खलास होऊन जाईल तुझ्या नादात ग. अगं मालू असं काय करू नको ग. अगं तुझ्याबरोबर मी संसाराचे स्वप्न पाहतोय. अगं तुझ्यामुळं मी अजून लग्न नाही केलं. अगं हाय तसंच राहिलो मी. अगं हॅलो हॅलो हॅलो, कट केला वाटतं, परत लावतो. Switch off. आयला माझं आयुष्य आता स्विच ऑफ होणार आहे. आयला लय टेन्शन दिलं राव मला हिने. टेन्शन घालावं लागणार आहे बहुतेक. चला घेऊयात आपण आता. आयला दुनियाभरचं टेन्शन दिलं राव या बाईनी मला. मालू चांगलं नाही केलं तू मालू.
नाही इथं दाजी ये येणं काय नाही पण मला तेच करतोय भाऊ. ते ताईला सांगा मी काय ना नाही येऊत करते इकडे. चला भाऊ आपण सांगत ताईला.
काय बिनलाजा नवरा बाई, घरातल्या कसल्या कामाला हात नाही लावायचा, नुसतं गावभर हिंडायचं बस.
काय करते?
काय करणार आहे, करते काम.
काम?
काय रे?
काय नाही, दररोजच तो जसं चालत आहे तसं. दाजी पडले तिकडे पिऊन.
पडले?
मग.
कुठं?
तिकडे पडलेत गटारात.
तू तोंड घेऊन मला सांगायला आला का? बरोबर आहे.
मग मी काय करू, 17 बारी घरी आणू का त्यांना?
चुलत ते चुलतच आहे, साखर राहिला असताना आला असता घरी.
काय नाही, आणि मग तुला सांगायला आलो असतो का? मी तिकडेच गेलो नसतो दुसरी.
जाऊ दे, शेवटी कळकळ मला. चल बाबा चल, कुठं पडलं चल.
चल.
मला माझं आयुष्य उद्ध्वस्त करून तिकडं गेली वय तू लग्न करायला. हा, अरे जेव्हा फार प्रेम केलं मी माझ्या बायकोवर, मी एवढं प्रेम केलं नाही एवढं प्रेम तुला केलं, आणि तू मला सोडून त्याच्यावर लग्न करायला गेले आणि माझा फोन कट करते तू. अरे आजपासून हे तू पण माझ्या आयुष्यातून कट, कट म्हणजे कट. आता फक्त मी आहे ना, मी माझ्या बायकोवर प्रेम करणार. आणि ही दारू पण आता मी बंद केली. आज मला लय दुःख झालं, मला तू सोडून गेले म्हणून. अरे दारू पण बंद आणि ना हे फालतू लफड्या बंद, सगळं सगळं फालतू सग बंद. आता ना फक्त ना फक्त सुसंगती.
कुठं लागलं का हो तुम्हाला? उठा.
शालू, शालू, तू आले शालू? शालू,
गेली ना सोडून? हा,
शालू, शालू, अगं अगं 2 दिवसापूर्वी तू अशी जोड जोड सोडत होती बा, आणि असं पडलो तर तू आली माझ्या मदतीला.
काय अवतार करून ठेवलाय हा?
अगं आयो आयो, पाय पाय लागले माझ.
लय लागलंय काय? हळूच यायचं.
थांब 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 थांब, पाय मूर्ख. माझी काळजी केली ना तू, मला लय बरं वाटलं बघ. आणि मी काय केलं तुला आयुष्यामध्ये? का काय दिलं मी तुला? अगं दुःखच दिलंय मी तुला. अगं मी आता आहे ना परत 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 अशा वाईट संगतीला लागणार नाही मी. मी आता इथून पुढे आहे ना फक्त आणि फक्त तुझ्यावरच प्रेम करणार बघ. सोडली मी आजपासून दारू सोडली. आता फक्त तू, मी आणि आपला संसार. आता इथून पुढं. अयो लय पाय दुखतोय का माझा.
चला घरी चला. तुम्हाला बुद्धी सुचली ना, मी लय देवाचे आभार मानते बघा.
अयो हा
गेली ना सोडून, शेवटी बायको ती बायकोच असती. बायको रुसून जरी गेली ना 4 दिवसांनी मागं येत असती.
हा
पण ह्या असं सटवे आहे ना, जोवर पैसा आहे ना तोवरच राहत असतात.
बोल.
सांगू सांगू थकले तुम्हाला मी.
आई ग लय पाय दुखतो ग बस.
लय दुखत आहे. चला घरी, हळद मीठ लावते.
मीठ?
अरे म्हणजे हळद लावते, मला वाटलं स्वयंपाकाची सवय ना.
हा
चला चला हळद धरे उचल.
हा हा, जखमेवर मीठ लावती का काय मग? हा हळू हे बाबा. अयो बायको ती बायकोच खरंच ते. अयो परत असं वागणार नाही ग मी तुझ्या बरोबर.
आली ना अक्कल?
चांगल्या रस्त्याने घेऊन जा रे बाबा मला.